सोन्याचा पिंजरा. असे म्हणतात की पिंजरा चित्रपटाचे विश्लेषण करायचे ठरविले तर मराठी चित्रपट विश्वाला सोनेरी काळ दाखविणारा पिंजरा तीन वर्षापूर्वीच सुवर्ण महोत्सवी वर्ष पूर्ण करून आज या चित्रपटाला त्रेपन्न वर्षे तीन महिने एक दिवस झाले. असा हा पिंजरा साकारणे काही सोपे नव्हते. प्रसिद्ध दिग्दर्शक व निर्माते व्ही. शांताराम यांनी हे शिवधनुष्य पेलल्यामुळे ते शक्य झाले, तरी यात अनेक अडचणी आल्या, पण एकतीस मार्च एकोणीसशे बहात्तर रोजी पिंजरा हा चित्रपट अखेरीस प्रदर्शित झाला. तेव्हा हा महाराष्ट्रातील चित्रपट रसिकांनी हा चित्रपट अक्षरश डोक्यावर घेतला होता. यातील सदाबहार गाणी व लावण्या सुरेल होत्या. आविष्काराबरोबर सामाजिक संदेश देणाऱ्या पिंजरा चित्रपटाची जादू काही और होती, ती आजपर्यंत आहे. मराठी चित्रपट सृष्टीतील माइलस्टोन चित्रपट म्हणजेच पिंजरा हे नाव अग्रक्रमाने घ्यावे लागणारच. चाकोरीबाहेरचा विषय, उत्तम आशय, लावणी नृत्य, सदाबहार गीते, सुरेल संगीत आणि दर्जेदार सशक्त अभिनय असा सर्वांगसुंदर आविष्कार पिंजरा चित्रपटात पाहायला मिळतो. तमाशा कलावंतीण आणि आदर्श शाळा मास्तर यांच्यातील संघर्ष, अव्यक्त प्रेमकहाणी अत्यंत प्रभावीपणे चित्रपटात मांडण्यात आली होती. पिंजरा तमाशाप्रधान चित्रपट असला तरी त्यात एक सामाजिक संदेश दडलेला होता. एखादी व्यक्ती आपल्यातून निघून गेल्यानंतर त्याचे विचार व आदर्श हे कायमचे जिवंत राहिले पाहिजेत. पिंजरा चित्रपटातून नेमके हेच मांडण्याचा प्रयत्न झाला होता. म्हणूनच निव्वळ मनोरंजनाच्या पलीकडे या चित्रपटाने करोडो रसिकांच्या मनात आपले स्वतःचे वेगळे असे स्थान असे निर्माण केले होते. रम्य अशा सुंदर निसर्ग असलेल्या नदीकाठी वसलेल्या गावातील आदर्श मास्तराचा मानमरातब असताना संपूर्ण गाव या मास्तराला मान सन्मान देत असतो, कारण गावातील उज्ज्वल भविष्यासाठी हा ब्रह्मचारी शिक्षक झटत असतो. परंतु अचानक एक दिवशी मास्तराच्या आदर्श गावात तमाशाच्या फडासमवेत एक नर्तकी गावात येते आणि या ब्रह्मचारी मास्तराची गाठ पडते. पाहता पाहता जे चांगले असते ते सगळेच होत्याचे नव्हते होते. स्वतःच्या खुनाचा आरोप या मास्तरावर ठेवला जातो. आपण निर्माण केलेला आदर्श जपला जावा याकरता हा मास्तर निमूटपणे ही शिक्षा स्वीकारतो असे कथानक असले तरी हा चित्रपट त्या काळात म्हणजे एकोणीसशे बहात्तर साली संपूर्ण समाज मनाला ढवळून काढण्यात यशस्वी झाला. आजही हा चित्रपट व त्यातील गीते तेवढीच लोकप्रिय आहेत. खरं म्हणजे या चित्रपटाची कथा, कल्पना मुळात दिग्दर्शक व निर्माते अनंत माने यांची होती. त्यांनी ती व्ही. शांताराम बापू यांना सांगितली. नेमके त्याच वेळेस व्ही. शांताराम यांच्या मनात एखादा तमाशाप्रधान चित्रपट काढायचा विचार डोक्यात घोळत असल्यामुळेच त्यांच्या डोक्यात यासाठी सतत विचारचक्र चालू असतानाच नेमके अनंत माने व्ही. शांताराम बापूंकडे अशा तमाशाप्रधान चित्रपटाची कथा घेऊन आले व त्यांनी कथेचा सविस्तर विस्तार केला. जर्मन हेनरी यांची जर्मन भाषेत एक कादंबरी एकोणीसशे पाच साली प्रकाशित झाली होती. याच कादंबरीवर आधारित दी ब्लू एंजेल हा चित्रपट जोसेफ वान्सबर्ग यांनी एकोणीसशे तीस साली जर्मन भाषेत बनवला होता. सर्कशीत काम करणाऱ्या महिलेच्या मोहजालात फसून नायक आपल्या आयुष्याची राखरांगोळी करतो असे या चित्रपटातील कथानकात दाखवले होते. आपल्या व्ही. शांताराम यांनी नेमके हेच सूत्र पकडून मराठी भाषेत एकोणीसशे बहात्तर साली पिंजरा चित्रपटाची निर्मिती करायला घेतली. तेव्हा त्यांनी मूळ विदेशी कथानकामधील सर्कशीऐवजी मराठमोळा तमाशा घेतला. चित्रपटाच्या कथानकाला अस्सल मातीचा रंग, गंध, अर्थ आणि रांगडेपणा दिला. पिंजरा चित्रपटाचे कथानक मूळ विदेशी आहे हे आपल्याला पाहताना कधीच जाणवले नाही व तसे कुणाला यापुढेही जाणवणार नाही, इतका तो देशी रंगात रंगवला गेला.
वाचक हो, तमाशाप्रधान चित्रपट म्हटले की संगीताला पहिले प्राधान्य दिले जाते. यासाठी मग अनंत माने यांनी व्ही. शांताराम बापूंना संगीतकार राम कदम यांचे नाव सुचविले. यापूर्वी संगीतकार राम कदम यांनी अनंत माने व दादा कोंडके यांचे चित्रपट संगीतबद्ध केले होते. तेव्हा त्यांनी संगीतबद्ध केलेली गीत अतिशय लोकप्रिय झाली होती. त्यामुळेच साहजिकच शांताराम बापूंनी संगीतकार म्हणून राम कदम यांच्या नावाला मंजुरी दिली म्हणून संगीतकार राम कदम यांना कथा ऐकण्यासाठी बोलावण्यात आले. संपूर्ण कथा ऐकून झाल्यावर त्या कथेत गाण्यांची जागा ठरविण्यात आली, परंतु गाणी कोणी लिहायची हा मोठा प्रश्न होता. म्हणून आपले शांताराम बापू व संगीतकार राम कदम या दोघांचा विचारविनिमय चालू होता. यातूनच मग जगदीश खेबुडकर यांचे नाव पुढे आले म्हणून गाणी त्यांच्याकडून लिहून घ्यायचे ठरले आणि आपल्या पिंजरा चित्रपटाचे प्रवास पुढे पुढे सरकू लागला. चित्रपटात चंद्रकलेची मुख्य भूमिका अभिनेत्री संध्या साकारणार असे आधीच ठरले होते. गावातील आदर्श शिक्षकेच्या भूमिकेत त्याच तोडीचा ताकदवान अभिनेता हवा होता. नेमके याच वेळेस डॉक्टर श्रीराम लागू यांचे नाटक सुरू होते. त्या नाटकाबद्दल तेव्हाच्या सर्वच समीक्षकांनी भरभरून लिहिले होते. डॉक्टर श्रीराम लागू करत असलेली त्या नाटकातील भूमिका गाजत होती व त्यांच्या अभिनयाचे कौतुक सर्वत्र होत होते. ते पाहूनच व्ही. शांताराम यांचे पुतणे रवींद्र हे दिग्दर्शक अनंत माने यांच्यासमवेत डॉक्टर श्रीराम लागू यांच्याकडे पिंजरा चित्रपटात अभिनय करण्यासाठी प्रस्ताव घेऊन गेले. तेव्हा ते डॉक्टर लागू यांना म्हणाले, अण्णासाहेब म्हणजेच व्ही. शांताराम नवीन मराठी सिनेमा काढत आहेत. त्यात मुख्य नायकाची भूमिका आपण करावी अशी त्यांची इच्छा आहे. आम्ही आपली अनेक नाटके पाहिली आहेत म्हणूनच आम्हाला खात्री आहे की नायकाच्या रोलमध्ये आपण अगदीच योग्य आहात. पण आमच्या अण्णासाहेब आपले एकसुद्धा नाटक पाहिलेले नाही म्हणून तुम्ही एकदा त्यांना भेटायला यावे अशी त्यांची इच्छा आहे. हे ऐकल्यावर डॉक्टर श्रीराम लागू म्हणाले, सन्माननीय श्री व्ही. शांताराम यांना भेटायला मला अतिशय आवडेल व हा तर माझा बहुमानच ठरेल, इतके ते नक्कीच मोठे आहेत. पण मी त्यांच्या चित्रपटात काम करणार की नाही हे मी चित्रपटाचे स्क्रिप्ट वाचल्याशिवाय ठरवू शकणार नाही. म्हणून तुम्ही मला आधी स्क्रिप्ट आणून द्या, ते वाचतो आणि मग आपण कधी भेटायचे ते ठरवूया. हे ऐकल्यावर व्ही. शांताराम यांचे पुतणे रवींद्र म्हणाले की आमचे अण्णासाहेब आधी कोणालाच स्वतःच्या चित्रपटाचे स्क्रिप्ट दाखवत नाहीत. तशी त्यांची कामाची पद्धत आहे. यावर डॉक्टर श्रीराम लागू म्हणाले की मला भूमिका आवडल्याशिवाय मी काम करत नाही. यावर रवींद्र यांच्यासमवेत आलेले दिग्दर्शक अनंत माने म्हणाले की डॉक्टर साहेब, या सिनेमाच्या धंद्यात फार जपून राहावे लागते. इथे चक्क एकमेकांच्या कथा चोरल्या जातात म्हणूनच आमच्या अण्णासाहेबांनी असा नियमच करून ठेवला आहे. त्याबाबत ते शिस्तीचे फार कडक आहेत. मग यातून सुवर्णमध्य काढण्यासाठी व्ही. शांताराम यांच्या नकळत डॉक्टर श्रीराम लागू यांना स्क्रिप्ट आणून देण्यात आली. ती स्क्रिप्ट वाचल्यावर मग डॉक्टर श्रीराम लागू मास्तरांची भूमिका करण्यास तयार झाले. डॉक्टर श्रीराम लागूंच्या रूपात अण्णांना स्वतःच्या पिंजरा चित्रपटातल्या आदर्श गावातील आदर्श मास्तर सापडला म्हणून मग त्यांचे नाव निश्चित झाले. जगप्रसिद्ध चित्रपती आचार्य प्र. के. अत्रे यांनी दिलेली पदवी व्ही. शांताराम बापू आपल्यासमोर उभे आहेत आणि ते आपल्याला चित्रपटात अभिनय करणार का असे विचारतात. यावर डॉक्टर श्रीराम लागू यांचा विश्वास बसत नव्हता, कारण त्यांचा पिंजरा हा पहिलाच चित्रपट होता आणि शांताराम बापू यांच्याबरोबर काम करायचे ही विलक्षण गोष्ट असल्यामुळेच डॉक्टर कमालीचे भारावून गेले होते. मास्तरच्या अभिनयासाठी डॉक्टर लागू यांचे नाव निश्चित झाल्यानंतर एक एका कलाकाराची निवड करण्यात आली. तेव्हा निळू फुले सुद्धा जबरदस्त फॉर्मात होते.
तेव्हा नकारात्मक भूमिकेत निळू फुले भाऊंचा कोणीच हात धरून शकत नव्हते, म्हणून दिग्दर्शक अनंत माने यांनीच निळू फुले यांचे नाव सुचवले. निळू फुले पिंजरा चित्रपटातील नकारात्मक भूमिका उत्तम करतील असा विश्वास दिग्दर्शक अनंत माने यांना वाटला, म्हणून आपले निळू भाऊ सुद्धा या पिंजऱ्यात सापडले. सगळेच कलाकार निश्चित झाल्यानंतर चित्रपटाचे संपूर्ण चित्रीकरण कोल्हापुरात करायचे फायनल झाले. गीतकार जगदीश खेबुडकर आणि संगीतकार राम कदम यांनी दोघांनी एकमेकांत स्पर्धा लागल्यासारखी गाणी बनवली. तुम्ही चाल बनवा, मी तुम्हाला हवे तसे शब्द देतो, नाहीतर मी शब्द देतो, तुम्ही चाल बांधा. अशा प्रकारच्या संगीताबाबतच्या चर्चा सतत चालू होत असताना चढाओढ चालू होती. संगीतकार राम कदम यांनी चित्रपटासाठी जवळपास सत्तर ऐंशी चाली ऐकवल्या आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे गीतकार जगदीश खेबुडकर यांनी न थकता संगीतकार राम कदम यांनी मा तेवढेच शब्द लिहून दिले. ते गाणे होते दिसला ग बाई दिसला. त्यावेळेस संगीतकार राम कदम सांगत होते की आपण लता दिदी यांना गाणे गायला सांगू. यासाठी त्यांनी जेव्हा लता दिदींना फोन केला म्हणून लता दिदी यांनी फक्त एक गाणे दे रे कान्हा चोळी आणि लुगडी हे गायल्यानंतर इतर गाण्यांसाठी दिदींनी त्यांच्याच भगिनी उषा मंगेशकर यांचे नाव सुचवले, म्हणून उरलेली गाणी उषाताईंनी गायली. उषाताई यांनाही त्यांनी गायलेल्या सर्वच गाण्यांना मोठी प्रसिद्धी मिळाली. आतासारखे गाण्यांचे वेगळे प्रमोशन करायची गरजच उरली नव्हती, कारण प्रेक्षकांनी सिनेमा पाहताना थिएटरमध्येच सगळी गाणी उचलून धरली होती. काही जणांनी तर या चित्रपटाच्या गाण्यांची पुस्तके छापून भरपूर पैसे कमवले. आज पन्नास वर्षानंतरही पिंजरा प्रेक्षकांच्या आठवणीत आहे. त्याचबरोबर या चित्रपटाविषयी आजही भरभरून बोलले जाते. हेच खरे या चित्रपटाचे यश मानायला हवे. गीतकार जगदीश खेबुडकर यांनी गीतलेखन केलेल्या अजरामर कलाकृतीपैकी एक म्हणजे पिंजरा चित्रपटातील सुरेल गाणी. वाचकहो, आपणास विश्वास बसणार नाही, पण आपल्या खेबुडकर यांनी या चित्रपटासाठी एकशे वीस गाणी लिहिली होती, पण त्यातून फक्त अकरा गाणी निवडून फायनल करण्यात आली. तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंगमहाल. या लावणी गीताविषयी सांगताना खेबुडकरांनी म्हटले की त्या प्रसंगासाठी शांताराम बापूंनी माझ्याकडून एकोणपन्नास लावण्या लिहून घेतल्या होत्या. मग त्यांना त्यातली ही एक लावणी पसंत पडली. मी सुरुवातीलाच लिहिल्याप्रमाणे पिंजरा हा मराठी चित्रपटसृष्टीतील पहिलाच रंगीत चित्रपट होता आणि संपूर्ण चित्रपटाचे चित्रीकरण कोल्हापुरात करायचे असाच हट्ट व्ही. शांताराम यांचा होता, म्हणूनच तिथल्या शालिनी सिनेटोन स्टुडिओत संपूर्ण चित्रपटाचे चित्रीकरण पार पडले. पुढे या स्टुडिओचे नाव शांतकिरण असे झाले. तेव्हा त्या स्टुडिओत काही उपकरणे उपलब्ध नव्हती. सगळेच सामान म्हणजे कॅमेरे, लाईट व इतर गोष्ट मी मुंबईहून तिथे नेण्यात आले होते. इथे तीन ते चार महिने चित्रीकरण सुरू होते. वेगवेगळ्या माध्यमातील जवळपास शंभर माणसे या स्टुडिओत पिंजरा चित्रपटासाठी अहोरात्र काम करत होती. या चित्रपटात एक प्रसंग होता. त्या प्रसंगात डॉक्टर श्रीराम लागू रात्रीच्या प्रहरी एका तलावाजवळ बसलेले असतात. चंद्राचे चित्रीकरण करण्यासाठी कोल्हापुरातील प्रसिद्ध रंकाळा तलावाच्या ठिकाणी हे चित्रीकरण करण्यात आले. पण यासाठी या चित्रपटाचे फोटोग्राफर यांनी चार पाच पौर्णिमा प्रत्यक्ष रंकाळा तलावाजवळ जाऊन कुठल्या बाजूने हा सीन योग्य व परफेक्ट दिसेल यासाठी भरपूर अभ्यास केल्यावर तिथे प्रत्यक्ष चित्रीकरणासाठी सेट लावण्यात आला. अशाच अनेक बारकाव्याचा विचार करून बनवलेला पिंजरा चित्रपट म्हणूनच लँडमार्क ठरला.
या चित्रपटातील दे रे कान्हा चोळी आणि लुगडी वाचकहो हे गीत कोल्हापुरातील एका खेडेगावात चित्रीकरण केले गेले. यासाठी नृत्य दिग्दर्शन रंजन साळवी यांचे होते. तमाशाप्रधान चित्रपट असल्यामुळेच यात भडक मेकअप वापरला गेला होता, कारण त्या काळातील स्त्रिया अशाच प्रकारचा मेकअप करत असत. मेकअप डिपार्टमेंट तयार होते. बाबा वर्दम आणि शशी साटम असे अनेक मेकअप आर्टिस्ट त्यांच्याकडे होते. पुण्यात सर्वात आधी चित्रपट प्रदर्शित करायचे असे ठरले. त्यावेळीच्या पद्धतीनुसार मार्केटिंगसाठी फक्त भल्या मोठ्या पोस्टरचा वापर केला जात असे, म्हणून व्ही शांताराम स्वतः जातीने त्यांच्या प्रत्येक चित्रपटाचे पोस्टर फायनल करायचे. पिंजरा चित्रपटाची सगळीच पोस्टर व बॅनर्स स्वतः शांताराम बापू करत असत, म्हणून पुण्यातील प्रत्येक ऑटो रिक्षाच्या मागे पिंजरा चित्रपटाचे पोस्टर लागले. तेव्हा आतासारखे प्रमोशन वगैरे सारखा प्रकार नव्हता. पण व्ही शांताराम यांच्या कल्पनेतून रिक्षांवर फक्त पिंजरा असे मोठ्या अक्षरात लिहिलेले पोस्टर लावण्यात आले. असे केल्याने लोकांची या पिंजरा बद्दल उत्सुकता चांगलीच ताणली गेल्याने प्रत्यक्ष चित्रपट प्रदर्शित होताना प्रभात चित्रपटगृहात रसिकांची भयंकर तोबा गर्दी झाली. या पहिल्याच प्रयोगाला प्रेक्षकांनी सिनेमागृहातल्या स्क्रीनवर पैशाची बरसात केली. प्रत्येक गाण्याच्या वेळेस संपूर्ण सिनेमागृहातील प्रेक्षकवर्ग नाचू लागले. एवढा प्रचंड तुफान प्रतिसाद देणारा चित्रपट रसिकांना पाहायला मिळाला. मराठी चित्रपटावर सुद्धा प्रेक्षक पैसे उडवतात हे तेव्हा हिंदी चित्रपटसृष्टीतील दिग्गजांना कळले. वाचकहो, आता आपणास मी जे काही सांगणार ते वाचून तुम्ही मला म्हणाल, काय रत्नाकर तुम्ही काही फेकता, पण मी जे पुढे लिहिणार त्यावर विश्वास ठेवा. एके दिवशी एक माणूस व्ही शांताराम बापूंकडे आला व त्यांच्या समोर लोटांगण घालून साष्टांग नमस्कार केला. तेव्हा शांताराम बापू यांनी त्याला उठवून मला पाया पडून नका असे म्हणले. तसे तो माणूस म्हणाला, साहेब, आपले आभार कसे मानून ते कळत नाही. आपले भरपूर उपकार आहेत. मी पंचवीस आठवडे पिंजरा चित्रपट पाहतो आहे. मी दररोज या चित्रपटाची तिकिटे काळ्या बाजारात विकायचो. यातूनच कमावलेल्या पैशांमधून मी माझ्या मुलाचे शिक्षण पूर्ण करून मी माझे स्वतःचे घर घेतले. अनेक दिवसांपासून मला आपले आभार मानायचे होते. आज संधी मिळाली तसे मी आपल्या पायावर डोके ठेवायला आलो. पिंजरा चित्रपटाने अनेक विक्रम मोडलेच, पण अनेकांची घरेही उभी केलीत हे सुद्धा तितकेच खरं. पूर्णविराम. कोल्हापूर, पुणे व मुंबई अशा सर्व ठिकाणी या चित्रपटाला तुफान प्रतिसाद मिळाला होता. प्रत्येक ठिकाणी फक्त कौतुक, कौतुक आणि कौतुकच वाट्याला आले. अनेक ठिकाणी वेगवेगळे अनुभव येत होते. यावेळेस फुजी कंपनीने कलरफुल चित्रपट बनवायचे ट्रेंड सुरू केले होते, म्हणून त्या कंपनीने चित्रपट चित्रीकरण करण्यासाठी व्ही शांताराम बापूंना फुजी कंपनीची निगेटिव्ह फिल्म दिली होती. चित्रीकरण झाल्यानंतर याच्या चाळीस पॉझिटिव्ह प्रिंट तयार करण्यात आल्या. याचा खर्च रुपये वीस लाख एवढा खर्च आला होता. लेखन व माहिती संकलन रत्नाकर सावित्री दिगंबर एनजी.